मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे मन स्वच्छ आणि हृदय ताजेतवाने करणारे यंत्र. काय ते बघूया. माणसाच्या बदललेल्या स्वभावाची जाणीव असलेल्या आजच्या उत्पादक कंपन्या माणसाचे शारीरिक श्रम कमी करणारी उत्पादने बनवत आहेत. तंत्रज्ञानाने जगाला आश्चर्यचकित करण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या एका जपानी कंपनीने कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित शॉवर कॅप्सूल तयार केला आहे. शॉवर कॅप्सूल तयार केली आहे, जी वापरकर्त्याला स्वच्छ राहण्यासाठी उपाय प्रदान करते. बरोबर. गरम पाण्याचा शॉवर व त्यातील पाण्याचे बुडबुडे त्वचेतील धुळीचे कण काढून टाकतात. अरे वा. याशिवाय मशीनमध्ये सेन्सर शरीराची स्थिती ओळखतात आणि वापरकर्त्याची मानसिक स्थिती समजून त्यानुसार व्हिडिओ किंवा संगीत प्ले करतात. Very good. जर एखादी व्यक्ती तणावाखाली असेल तर ती समुद्राच्या लाटा किंवा जंगलातील हिरवळ दाखवून मग ताजेतवाने करण्याचा प्रयत्न करते. अरे बाप. थोडक्यात भविष्याचे वॉशिंग मशीन, थोडक्यात भविष्याचे वॉशिंग मशीन म्हणून ओळखले जाणारे हे उपकरण केवळ 15 मिनिटात एखाद्या व्यक्तीला आंघोळही घालते, मनही स्वच्छ करते. अरे वाह, व्हेरी गुड. आणखीन एक टीप बघूया मित्रांनो. शिळे अंडे पाण्यात का तरंगते? बाजारातून आणलेली अंडी ताजी आहे की शिळी आहेत हे पाहण्यासाठी एक सोपी युक्ती आहे. एका भांड्यामध्ये पाणी घेऊन एक एक अंडे अलगद पाण्यात सोडावे. जर अंडे भांड्याच्या तळाशी गेले तर ते ताजे आहे असे, आणि एखादे अंडे भांड्यातील पाण्यात तरंगू लागले तर ते शिळे समजावे. आता प्रश्न असा आहे की शिळे अंडे पाण्यात का तरंगते? बघूया मित्रांनो. अंड्याचा एक भाग गोलाकार असतो व दुसरा भाग तुलनेने निमुळता असतो. Very good. हे तर सर्वांनाच माहीत आहे. अंड्याचा जो गोलाकार भाग असतो तेथे थोडी हवा असते. अरे वा. अंडे उकळून झेलले असता हा मोकळा भाग स्पष्टपणे जाणवतो.
अंडे जसजसे शिळे होत जाते तसतसा त्यातील पाण्याचा अंश कमी होतो आणि त्याची जागा हवा घेते. त्यामुळेच अंड्याची घनता कमी होऊन ते पाण्यात तरंगू लागते. मात्र क्वचित प्रसंगी अंडे खराब झालेले नसले तरीही ते पाण्यात तरंगू शकते, त्यामुळे ते फोडून पाहणे हेच उत्तम. अरे वा. आणखी एक टीप बघूया मित्रांनो. बाजारातील तळलेले पदार्थ खाताना भलेही स्वादिष्ट आणि रुचकर असोत, परंतु त्याचा आरोग्यावर हानिकारक परिणाम होऊ शकतो. या बाबतीत एक शक्यता म्हणजे या पदार्थाच्या सेवनाने मोठ्या आतड्यात अल्सर होण्याची धोका असतो. अल्सर होण्याचा धोका असतो. जे लोक अगोदरपासूनच या आजाराने त्रस्त आहेत त्यांच्यासाठी बाजारू पदार्थ विषासमान आहे. बापरे, असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. तेलकट पदार्थाच्या अतिसेवनाने पित्ताचा त्रास जडतो, म्हणजे वाढतो. या त्रासावर वेळीच उपचार न केल्यास पित्ताचे प्रमाण वाढत जाते आणि त्यामुळे जठरावरण व आतड्यांच्या आवरणाचे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भविष्यात अशा व्यक्तीला अल्सर होण्याची दाट शक्यता असते. आणि अशा प्रकारे मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.